तिरुपती बालाजी दक्षिण भारतातील एक प्रसिद्ध देवस्थान. इथलं मॅनेजमेंट आणि श्रीमंती यामुळे हे तिरुपती देवस्थान कायमच चर्चेचा भाग असतं. वैशिष्ट्य म्हणजे दररोज या मंदिराच्या किचनमध्ये शुद्ध देशी तूप वापरून दररोज 3.5 ते 5 लाख लाडू बनवले जातात. तिरुपतीला गेलेला प्रत्येक भाविक लाडवांचा प्रसाद घेतल्याशिवाय परतत नाही. पण आता हेच प्रसादाचे लाडू वादाचा विषय ठरत आहेत. या लाडूमध्ये मिसळल्या जाणाऱ्या सामग्रीवरनं हा वाद सुरू झालाय. लाडूमध्ये प्राण्यांच्या चरबीचा वापर केला जाण्याचा आरोप केला जात होता. त्यानंतर या लाडूंचा लॅबमध्ये टेस्टिंग देखील झाली आणि हे टेस्टिंग केल्यानंतर हा आरोप खरा देखील निघाला. एकीकडे भाविकांच्या भावना दुखवल्या जाण्याचा आरोप करत असताना दुसरीकडनं यावरनं राजकारण देखील सुरू झालंय. याचमुळे तिरुपती मंदिरातील लाडू प्रसादाबाबतचा वाद आता थांबणार नाहीये हे लक्षात येतंय. या प्रकरणात आंध्रमधील नायडू सरकार माजी मुख्यमंत्री राहिलेल्या जगनमोहन रेड्डींच्या वरती आरोप करत आहेत. तर याच तिरुपती बालाजी देवस्थान समितीचे सदस्य असलेले महाराष्ट्रातले शिवसेना ठाकरे गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी मात्र मला याबाबत काहीच माहीत नाही अशी एका वाक्यात प्रतिक्रिया दिली. त्यामुळे हाच संपूर्ण वाद काय आहे आणि त्यात जगनमोहन रेड्डी यांचं कनेक्शन नेमकं काय आहे समजून घेऊयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. हा वाद नक्की काय आहे समजून घेण्यासाठी तिरुपती देवस्थानी प्रसाद म्हणून दिले जाणारे हे लाडू कुठे आणि कसे तयार होतात याची माहिती घ्यायला हवी. तर तिरुपती मंदिर परिसरात बांधलेल्या 300 वर्ष जुन्या पोटू किचनमध्ये शुद्ध देशी तूप वापरून दररोज 3.5 लाख ते 5 लाख प्रसादाचे लाडू बनवले जातात. या मंदिरात दररोज सुमारे 70,000 भाविक भगवान व्यंकटेश्वर स्वामींच्या दर्शनासाठी येतात. तेव्हा प्रसादाच्या लाडूंमधून तिरुमला ट्रस्टला वार्षिक 500 कोटी रुपये पर्यंत मिळतात. थोडक्यात मंदिराच्या कमाईचा तिसरा मोठा स्रोत म्हणजे हा लाडूचा प्रसाद असं म्हटलं जातं. जवळपास 1715 वर्षांपासून हे लाडू प्रसादासाठी तयार केले जातात. लाडू तयार करण्यासाठी वापरण्यात आलेल्या साहित्याला दित्तम असं म्हणतात. लाडूमध्ये शुद्ध बेसन, बुंदी, साखर, काजू आणि शुद्ध तूप असतं. थोडक्यात हा लाडूचा प्रसाद बनवताना शुद्धता हे एकमेव प्रायोरिटी ठरवली जाते. मात्र त्यातच आता तडजोड केल्याचा आरोप केला जातोय. यावरून तुम्हाला प्रश्न पडला असेल की तिरुपती मंदिराच्या प्रसादाचा आणि जगनमोहन रेड्डींच्या सरकारचा काय संबंध? तर यासाठी हे लक्षात घ्यावं लागेल की तिरुपती मंदिराचं सर्व कामकाज हे tirumala tirupati देवस्थान म्हणजे TTD या बोर्डातर्फे सांभाळलं जातं. जरी या संस्थेचा स्वायत्त म्हणून उल्लेख केला जात असला तरी या संस्थेवरती राज्य सरकारचं नियंत्रण असतं. संस्थेचं विश्वस्त मंडळ, अध्यक्ष, कार्यकारी अधिकारी यांची नेमणूक हे आंध्र प्रदेशचं सरकार करत असतं. हे अधिकारी ट्रस्टचे प्रशासकीय प्रमुख असतात. वित्तीय सल्लागार, मुख्य लेखा अधिकारी म्हणून कार्यभार सांभाळत असतात. 1987च्या आंध्र प्रदेश धर्मादाय आणि हिंदू धार्मिक संस्था आणि देणगी कायद्यातील तरतुदींनुसार राज्य सरकारचं TTDच्या आर्थिक प्रशासनावरती पूर्णपणे नियंत्रण असतं. त्यामुळे कोणताही बदल करायचा असेल तर त्याचा अधिकार हा फक्त तेथील राज्य सरकारला असतो आणि म्हणूनच सध्याचं नायडू सरकार हे जगनमोहन रेड्डी यांच्यावरती या प्रकरणाशी जोडत आहे. म्हणजेच हे सर्व आंध्र प्रदेशातील तत्कालीन जगनमोहन रेड्डी सरकारच्या कार्यकाळात घडलं होतं असा आरोप आत्ताचं चंद्रबाबू नायडू सरकार करत आहे. म्हणजे जगनमोहन रेड्डी सरकारने नेमकं या प्रसादाच्या प्रोसेसमध्ये काही गडबडी केलेल्या आहेत का असाही प्रश्न पडतो. तर हे पाहताना अशी माहिती समोर येते की तत्कालीन जगनमोहन रेड्डी सरकारने जुलै 2023 मध्ये 5 कंपन्यांना या प्रसादाच्या लाडूसाठी तूप पुरवण्याचं काम दिलं होतं. गेली 50 वर्ष झालं कर्नाटक कोऑपरेटिव्ह मिल्क फेडरेशन ट्रस्टला सवलतीच्या दरात तूप पुरवत होते, परंतु दर 6 महिन्यांनी मंदिरात 1400 टन तूप वापरलं जातं. आता इतकं मोठ्या प्रमाणात तूप लागत असल्यामुळे त्याचा खर्चही मोठा होता. शेवटी जुलै 2023 मध्ये या कंपनीने आजवर कमी दराने तुपाचा पुरवठा करत आलेली, पण नंतर स्वस्तात तुपाचा पुरवठा करण्यास या कंपनीने नकार दिला होता. मग जगनमोहन रेड्डी यांच्या सरकारने स्वस्तात तुपाचा पुरवठा करणाऱ्या 5 कंपन्यांना तुपाच्या पुरवठ्याचं काम दिलं. शुद्ध तुपात चरबी कधीच वापरली जात नाही, पण खर्च कमी करण्यासाठी फॅट मिसळून ते तूप तयार केलं जातं. तशा प्रकारच्या तुपात हे लाडू बनवले जात होते असा आरोप आहे. लाडूंच्या गुणवत्तेशी थोडक्यात तडजोड करण्यात आल्याचा आणि या तुपापासून बनवल्या जाणाऱ्या लाडूमध्ये पावित्र्य जपलं जात नसल्याचा आत्ताच्या चंद्रबाबू नायडू सरकारने आरोप केलाय. शिवाय जुन्या प्रसादाच्या लाडूचे लॅब रिपोर्ट पब्लिक डोमेनमध्ये आणले गेले. गेल्या जुलै महिन्यात चंद्रबाबू नायडू यांच्या सरकारने नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डच्या फूड लॅबला तिरुपती बालाजीच्या प्रसादाचे लाडू लॅब टेस्टिंगसाठी पाठवले होते. त्यानंतर या फूड लॅबने दिलेल्या अहवालानुसार या लाडूंमध्ये प्राण्यांची चरबी आणि माशांच्या तेलापासून बनवलेले तूप वापरले जात असल्याचा अहवाल दिला. तपासणीत एका फर्मच्या तुपात भेसळ असल्याचं देखील आढळून आलं. यानुसार जर एसचं मूल्य निर्धारित मर्यादेत नसेल तर ते फॉरेन फॅट मानलं जातं. मानक एसचं मूल्य सुमारे 95.68 ते 104.32 असावं लागतं. सोयाबीन, सूर्यफूल, ऑलिव्ह, फिश ऑइल, पाम तेल यापासून बनवलेल्या पदार्थांना फॉरेन फॅट मानलं जातं. बाकी हे कागदपत्र पाहिल्यास कळतं की हे सॅम्पलिंगची तारीख 9 जुलै 2024 होती आणि आता प्रयोगशाळेचा अहवाल 16 जुलैचा होता. त्यानंतर सत्ताधारी पक्षाचे प्रवक्ते अनम व्यंकटरमणा रेड्डी यांनी 19 सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन प्रयोगशाळेचा तो अहवाल पब्लिक डोमेनमध्ये आणला होता. याच पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी माहिती दिली की गुजरात स्थित पशुधन प्रयोगशाळा NDDB national dairy development बोर्डामध्ये हे नमुने पाठवण्यात आले होते. त्यानंतर 17 जुलै रोजी या फूड लॅबने जो अहवाल दिला त्या अहवालामध्ये त्या तुपात भेसळ असल्याचं आढळून आलं. नवा आरोप करत नायडू सरकारने प्रसादात फॅटी तूप व्यतिरिक्त गोमांस, डुकराची चरबी आणि फिश ऑइल मिसळल्याचाही आरोप केलाय.
प्रयोगशाळेच्या अहवालातही याची पुष्टी झाली आहे की या लाडूंमध्ये प्राण्यांची चरबी आणि फिश ऑइल पासून बनवलं गेलेलं तूप वापरलं जात होतं. इथून पुढे तिरुमला तिरुपती देवस्थानमने प्रसादाच्या लाडूमध्ये वापरल्या जाणाऱ्या तुपाच्या गुणवत्तेवरती लक्ष ठेवण्यासाठी 4 सदस्यीय विशेष समिती स्थापन केलेली आहे. म्हणजे या वादावरनं त्यांनी जी काही काळजी घेतली त्यावरनं लक्षात येतं की हे तिथल्या राज्यामध्ये प्रकरण किती गांभीर्याने हाताळलं जात आहे. पण प्रसादाचं पावित्र्य भंग केल्यावरनं वाद थांबायचं नाव घेत नाहीये. संघाचं मुखपत्र पांचजन्यने तिरुपती मंदिरातील लाडवांच्या मुद्द्यावरनं मोठा दावा केलाय. तो दावा असा आहे की अयोध्येतील राम मंदिरात प्राण प्रतिष्ठापनेच्या दिवशी म्हणजेच 22 जानेवारी 2024 ला तिरुपती मंदिरातनं 1 लाख लाडू पाठवण्यात आले होते. प्राण प्रतिष्ठापनेनंतर अयोध्येत भाविकांमध्ये हे प्रसादाचे लाडू वाटण्यात आले होते. त्या लाडूंमध्ये गोमांस, डुकराची चरबी आणि माशाचं तेल मिसळल्याचं समोर आल्याने आता सगळीकडे संताप व्यक्त केला जातोय. तर दुसरीकडे आंध्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा YS Sharmila Reddy यांनी TDP सह YCM दोन्ही पक्षांवरती हिंदू भाविकांच्या भावना दुखवल्याचा आरोप केलाय. तसंच या प्रकरणाची CBI चौकशी व्हावी अशी मागणी देखील केली आहे. YSR काँग्रेसने हे आरोप पूर्णपणे फेटाळून लावलेत. तिरुपती मंदिराच्या प्रसादामध्ये वापरल्या जाणाऱ्या तुपामध्ये beef tallow, fish oil, pig fat यांसारख्या गोष्टी आढळून आल्यामुळं लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचा आरोप होतोय. आता केंद्र सरकारने यावरती कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. आता नेमकी काय कारवाई होईल हे लवकरच कळेल. मात्र झालेल्या या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.